नमस्कार शिक्षक मित्रांनो आणि विद्यार्थी मित्रांनो, वर्ग बारावा, विषय मराठी, युवकभारती, कविता रोज मातीत. या कवितेवर कृती, रसग्रहण व अभिव्यक्ती आज या भागामध्ये दिलेली आहे. समोर दिलेली कृती पूर्ण करा. कवितेतील स्त्री करत असलेली विविध कामे. एक, कांदे लावणे. दोन, झेंडूची फुले तोडणे. तीन, ऊस लावणे. चार, विहिरीचं पाणी शेंदणे. हे सर्व या कवितेतील स्त्री कामे करत आहे. समोरील कृती करा. कवितेतील काळजाला भिडणारे शब्द. एक, जीव लावणे. दोन, देह तोडणे. तीन, मन दाबणे. हे सर्व या कवितेत काळजाला भिडणारे शब्द आलेले आहेत. प्रश्न आ, संदर्भानुसार योग्य जोड्या जुळवा. अ गट व ब गट. सर्वप्रथम आपण अ गट पाहू. एक, नाही कांदा ग जीव लावते. दोन, काळ्या आईला हिरवं गोंदते. तीन, हिरवं होऊन मागं उरते. तर आता ब गट पाहू आपण. अ, गोंदणाच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत पिकाने सजवते.
आ. अतोनात कष्टानंतर हिरव्या समृद्धीच्या स्वरूपात शिल्लक राहते. ई. स्वतःचा जीवच जणू कांद्याच्या रूपाने लावते. अ गटात दिलेल्या ओळींचा अर्थ ब गटामध्ये दिलेला आहे, तो आपल्याला शोधायचा आणि त्याच्या योग्य त्या जोड्या जुळवायच्या आहेत. अ गटात नाही कांदा ग जीव लावते याची योग्य उत्तर आहे स्वतःचा जीवच जणू कांद्याच्या रूपाने रूपात लावते. दोन. काळ्या आईला हिरवं गोंदते या ओळीचा योग्य जोडी आहे गोंदणाच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत पिकाने सजवते. तीन. हिरवी होऊन मागं उरते याची योग्य जोडी आहे अतोनात कष्टानंतर हिरव्या समृद्धीच्या स्वरूपात शिल्लक राहते. खालील ओळीचा अर्थ लिहा. सरी वाफ्यात कांदा लावते बाई लावते, नाही कांदा ग जीव लावते बाई जीव लावते. प्रस्तुत ओळी कवयित्री कल्पना दुधाळ यांच्या रोज मातीत या कविते कवितेतील असून कवयित्रीने कष्टकरी शेतकरी स्त्री ही कांदे लावतानाचे वर्णन केलेले आहे. शेतकरी स्त्रिया ह्या शेतात राबत असताना त्यांना सर्वच कामे करावे लागतात. ती शेतात जमिनीची मशागत करण्यापासून ते कांदे लावताना जमिनीत सरी वाफे तयार करणे करते. कांदे लावताना ती स्वतःचा जीवच जणू कांद्याच्या रोपाच्या स्वरूपात लावते. प्रश्न दोन, काव्य सौंदर्य. अ. काळ्या आईला हिरवं गोंदते बाई गोंदते या ओळीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. रोज मातीत या कवितेमध्ये कवयित्री कल्पना दुधाळ यांनी काळ्या आईचे म्हणजेच भूमीचे वर्णन हिरव्या नक्षीप्रमाणे सुंदर केलेले आहे. वसंत ऋतूमध्ये चराचराला लाभलेले हे निसर्ग सौंदर्याचे वैभव कवयित्रीने काळी आई म्हणजेच भूमीचे सौंदर्य अतिशय सुंदर गोंदणाच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत पिकाने सजवलेले आहे असे केले आहे. जसे दागिन्याने स्त्रीचे सौंदर्य अधिक खुलते, त्याप्रमाणे पाणी, वारा, पाऊस हे जमिनीवर हिरवी शाल पांघरावी तशी हिरवळ फुलराणीप्रमाणे काळ्या आईला गोंदणाने सजवलेले दिसते. अशा प्रकारे काळ्या आईला हिरवं गोंदते या भाषा सौंदर्य प्रतिमातून भूमीचे सौंदर्य स्पष्ट केले आहे. काव्यसौंदर्य आ. नाही बेन ग मन दाबते बाई दाबते, कांड्या कांड्यांनी संसार सांधते बाई सांधते या ओळीतील विचारसौंदर्य स्पष्ट करा. रोज मातीत या कवितेत कल्पना दुधाळ यांनी शेतकरी काबाडकष्ट करणारी स्त्रीच्या वाट्याला येणारे दुःख संकटांना सहन करावे लागते याविषयी विचार स्पष्ट केले आहे. शेतात ऊस लावताना बेण्याचे तुकडे तुकडे करून जमिनीत पायाने दाबावे लागतात. त्याप्रमाणे तिला तिच्या अपेक्षा मनमोकळे जीवन जगता येत नाही. तिच्या अपेक्षा तिला मनातच दाबाव्या लागतात. संसाराचा गाडा चालवताना तिला जसे थेंबे थेंबे तळे तळे साचे या उक्तीप्रमाणे घरात मुलाबाळांचे व कुटुंबाच्या सर्व अपेक्षा पूर्ण कराव्या लागतात. तेव्हा ती आपली इच्छा मनोमन पदोपदी दाबत असते. रसग्रहण. उन्हातान्हात रोज मरते बाई मरते, हिरवी होऊन मागं उरते बाई उरते, खोल विहिरीचं पाणी शेंदते बाई शेंदते, रोज मातीत मी ग नांदते बाई नांदते. या ओळींचं रसग्रहण करायचं आहे. कवयित्री कल्पना दुधाळ यांच्या सिझर कर म्हणते माती या कविता संग्रहातून रोज मातीत ही कविता घेतलेली आहे. या कवितेतून शेती आणि निसर्ग, शेतकरी स्त्रीचे दुःखाचे चित्रण या कवितेत केलेले आहे.
रोज मातीत या कवितेतील शेतकरी स्त्रीला उन्हातान्हात रोज काबाड कष्ट करावे लागते. संसाराचा गाडा चालवताना उन्हाची कधीही पर्वा करत नाही. तेव्हाच कुठे शेतातील हिरवळ पाहायला मिळते. खोल विहिरीचे पाणी शेंदून जनावरांना पाणी पाजावे लागते. हे तिला खूप मेहनतीचे काम करावे लागते. सकाळ झाल्यापासून तिला घरचा स्वयंपाक पाणी, घरची साफसफाई, नंतर शेतात गेल्यावर जमिनीची मशागत करून लावणी, कापणी, खुरपणी हे सर्व कष्टाचे कामे तिला पार पाडावी लागतात. संसाराचा गाडा पुढे नेताना तिला रोजच मातीत नांदावे लागते. अभिव्यक्ती. शेतकरी स्त्रियांच्या कष्टमय जीवनाचे वर्णन कवितेच्या आधारे लिहा. प्रसिद्ध कवयित्री कल्पना दुधाळ यांच्या सिजर कर म्हणते माती या पहिल्या कविता संग्रहास महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या कवी कुसुमाग्रज पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. शेतकरी महिला शेतात राब राब राबत असताना होणारे दुःख, कष्टमय जीवन प्रवास स्पष्ट केलेला आहे. शेतकरी महिला शेतात कांदे लावताना स्वतःचा जीवच जणू कांद्याच्या रूपात शेतात लावते. काळ्या आईला गोंदणाच्या हिरव्या नक्षीप्रमाणे शेत शिवार पिकाने सजवलेले दिसते. सोन्याची फुले म्हणजेच झेंडूची फुले तोडताना देह तोडते असल्याचे जाणवते. परंतु फुले तोडून त्यांचे घरादारावर कोणतेही संकट येऊ नये म्हणून घराला ती तोरण बांधते. शेतातील ऊस लावताना ऊसाचं बेणं पायाने जमिनीत दाबावे लागते. तेव्हा कवयित्री म्हणतात की माझे मन दाबते. संसाराचा गाडा चालवताना कांड्या कांड्यांनी संसाराची माळ विणावी लागते. हे करत असताना ती उन्हातान्हाची कधीही पर्वा करत नाही. तेव्हाच कुठे सर्व शेतशिवार फुलराणीप्रमाणे हिरवळ दिसते. उन्हाळ्याचे दिवस असल्याने विहिरीचे पाणी खोल गेले तरीही तिला पाणी शेंदावे लागते. हे सर्व करताना तिला रोज मातीतच नांदावे लागते, म्हणजे काम करावे लागते. अशा प्रकारे कवयित्री कल्पना दुधाळ यांनी ग्रामीण भागातील शेतकरी स्त्रियांचे कष्टाचे वर्णन केलेले आहे.
आ. तुमच्या परिसरातील कष्टकरी स्त्रियांचे कुटुंबाच्या उदरनिर्वाहातील योगदान स्पष्ट करा. ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबातील स्त्रियांना लहान वयापासूनच कामे करावी लागतात. सकाळी झोपेतून उठल्यावर गाईची धार काढणे, विहिरीचं पाणी काढणे, घर सारवणे, स्वयंपाक करणे, मुलांचे संगोपन करणे हे तिचे रोजचे काम आहे. त्याचबरोबर शेतातील बियाणे लावणे, खुरपणी करणे, कापणी करणे, मळणी करणे हे कामे पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. आधुनिक युगात स्त्री उच्च पदावर, जसे राष्ट्रपती ते शिपाई या सर्व पदावर स्त्रिया अतिशय चांगल्यापणे काम पार पाडत आहेत, हे आपण समाजात पाहतच आहोत. अशा प्रकारे कष्टकरी स्त्रियांचे कुटुंबाच्या उदरनिर्वाहातील योगदान आहे. उपक्रम. शेतकरी महिलेची मुलाखत घेण्यासाठी प्रश्नावली तयार करा. प्रश्नावली क्रमांक एक, शेती करण्याचा पूर्वानुभव आहे का? प्रश्नावली क्रमांक दोन, शेतीच्या आधाराने कुटुंबाची उदरनिर्वाहाची सांगड कशी घालता? प्रश्नावली तीन, कुटुंब सांभाळताना अडचणीवर मात कशी करता? प्रश्नावली चार, शेतीपुढील संकटांना तोंड देण्यासाठी काय कराल? प्रश्नावली पाच, आजचे तरुण आणि शेती यावर आपले मत सांगा. प्रश्नावली सहा, शेती हे उत्तम व्यवसायाचे साधन होऊ शकते का? यावर आपले मत. प्रश्नावली सात, शेतीचे भविष्य तुम्ही कसे बघता? अशा प्रकारे आपल्याला शेतकरी महिलेची मुलाखत घेण्यासाठी प्रश्नावली तयार केलेली आहे.